ताई नमस्कार.
नमस्ते.
अनेक वर्ष आपण जेजुरीच्या विविध प्रश्नाशी संबंधित आहात. आपला राजकीय प्रवास कशा पद्धतीनं सुरू झाला?
सर, तसं पाहिलं तर मी 2001मध्ये निवडून आले, 2001 ते 2005 पर्यंत. त्याच्यानंतर मी 2005-6ला मी बिनविरोध आले नगरसेवक म्हणून, नगरसेविका म्हणून. आणि त्याच्यानंतर दादांचा आणि आमचा बऱ्याच म्हणजे कार्यक्रमात किंवा नगरपालिकेच्या दृष्टीने बऱ्याच वेळा दादांशी बोलण्याचा किंवा काम करून हे दादांची काम करण्याची पद्धत, पवारसाहेब होते, त्या पवारसाहेब पण सुप्रियाताई होत्या, पवारसाहेब हे दादांचं काम करण्याची पद्धत खूप चांगली आहे आणि कामाच्या माध्यमातून आमचा बऱ्याच वेळा त्यांच्याशी संपर्क झाला होता.
जेजुरीत काम करत असताना कोणकोणती पदं तुम्ही भूषवलेली आहेत?
तर तसं मी उपनगराध्यक्ष झाले, बांधकाम सभापती होते, आरोग्य सभापती होते आणि पाणी पुरवठा सभापती म्हणून राहिलेले आहे. असे बरेच पदं मी जेजुरी नगरपालिकेची भोगलेली आहे.
जेजुरी आणि जेजुरीचा विकास आणि ajitdada यांचं काय नातं आहे, कशा पद्धतीनं नातं आहे?
सर, तसं दादांनी जेजुरीमध्ये खूप कामं केली. एकतर जेजुरीमध्ये ग्रामीण रुग्णालय नव्हतं, साधं होतं. ते दादांनी खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण रुग्णालय जेजुरीमध्ये आणलं. परत तुम्हाला सांगते, जेजुरी ही 2001ला छोटी जेजुरी होती, म्हणजे नगरपालिका एक छोटीशी नगरपालिका होती. पण त्यांनी एक आता दादांच्या माध्यमातून, पवारसाहेबांच्या माध्यमातून नगरपालिका पण खूप मोठ्या प्रमाणात नगरपालिकेची इमारत मोठी बनवली आणि ज्या सुविधा पहिल्या नव्हत्या त्या पूर्ण सुविधा आता नगरपालिकेमध्ये उपलब्ध आहेत लोकांसाठी.
आपण बघतो की अर्थसंकल्पाची एवढी चर्चा झाली नाही तेवढी चर्चा आता सगळीकडे होत आहे. दादांनी अनेक योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत, त्या महिलांच्या योजनांकडे तुम्ही कसं पाहता?
दादांनी खूप लाडकी बहीण योजना ह्या योजना आणून महिलांना खुश, सर्वच महिला महाराष्ट्रातील सर्वच महिला खुश आहेत दादांच्या विषयी, आपल्या युतीविषयी, महायुतीविषयी, की ह्यांनी अर्थसंकल्पना जी मांडलेली आहे यावेळेची ती खूप चांगल्या पद्धतीने महिलांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी दादांनी मोफत शिक्षणाची योजना राबवलेली आहे. परत महिलांना दरमहा 1500 रुपये ही लाडकी बहीण योजना, महिला इथं एवढ्या खुश झालेल्या आहेत की चांगल्या पद्धतीने ह्या योजनेला प्रतिसाद मिळत आहे. आणि बरेच दादांनी ते लाडके भाऊ वगैरे हे योजना आणून महाराष्ट्रातील लोकांना म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं मुलांना मुलींना शिक्षणासाठी याचा फायदा होईल.
जेजुरी नगरपालिकेचे किंवा जेजुरी शहराच्या महिला अध्यक्ष काम करत असताना दादांच्या या महिलांसाठीच्या योजना राबवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे?
आता सर, जसं ते योजनेचा हे योजना अंमलात आली तेव्हापासून आम्ही फॉर्म भरून घेतोय आणि तुम्हाला सांगते, अंगणवाडीच्या महिला असतील आणि ते आशा वर्कर असतील, त्यांना पण माहिती देऊन त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतलेले आहेत. हे काम चालू आहे आमचं.
साधारण महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान पद्धतीने प्रतिसाद आहे महिलांचा.
महिलांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत या बाबतीत?
नाही, महिला आता जसं दादांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्याच पद्धतीने महिला पण आपल्या भावांना त्या पद्धतीनेच एक ओवाळणी म्हणून नक्कीच विधानसभेला सहकार्य करतील अशी आमची अपेक्षा आहे.
आपण पाहिलं की लाडकी बहीण योजनेच्या बरोबरच उच्च शिक्षणामध्ये सुद्धा महिलांना मोफत शिक्षण दिलेलं आहे. त्या योजनेबाबत या ठिकाणी ज्या युवती असतील किंवा एकूणच महिला असतील त्यांच्यामध्ये काय भावना आहे त्या योजनेबाबत?
हो. आता कसं आहे सर, याच्या पहिलं कसं मुली शिक्षण घेतात, नाही असं नाही, परंतु आर्थिक दृष्टीने प्रत्येकच समाज असा सक्षम नाही आहे. मग ते गरिबांच्या मुली असतील किंवा शेतकऱ्यांच्या मुली असतील, यांना शिक्षण घेताना थोडंसं कसरत करावी लागते की बाबा निधी नसल्यामुळे, पैसे नसल्यामुळे अर्धवट शिक्षण सोडावं लागतं. तर ह्या योजनेमुळे, दादांच्या ह्या योजनेमुळे नक्कीच मुली पुढं जातील आणि आपल्या देशाचा विकास करतील. आता आपण पाहतोय की मुली खूप अशा चांगल्या चांगल्या पदावरती आता मुलीच सक्षम आहेत, मुलांच्यापेक्षा मुली चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतात. तर त्यांना असं आता पाठबळ मिळालं तर अजून त्या पुढं जातील आणि आपल्या देशाचा विकास होईल.
तुम्हाला असं वाटतं की मुली ज्या शिक्षणाच्या चकोरीच्या बाहेर गेलेल्या आहेत की म्हणजे पैसा नव्हता किंवा आर्थिक परिस्थिती नव्हती त्यामुळे त्या महिलांना शिक्षण घेता आलं नाही, उच्च शिक्षण घेता आलं नाही, अशा काही महिला परत एकदा शिक्षणाकडे वळला जातील का किंवा तशा पद्धतीनं काही प्रयत्न होईल का, असं काय तुम्हाला वाटतं का?
घेतात, बरोबर. होईल ना सर, नक्कीच होईल. ज्यांचं अर्धवट शिक्षण आहे त्यांना जर वाटलं बाबा आपल्याला आता पुढं शिकण्याची संधी आहे, तर त्या नक्कीच त्याचा उपयोग करून घेतील असं मला वाटतं.
आता जेजुरी शहरामध्ये अनेक वर्ष तुम्ही काम करतात, वेगवेगळ्या जेजुरीच्या प्रश्नाशी तुम्ही निगडीत आहात. कोणते असे प्रश्न आहेत की जे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नांची सोडवणूक दादांच्या माध्यमातून झाली पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
आता सर, आता शिक्षणाच्या दृष्टीने तुम्ही विचारताच आहात तर मी सांगू इच्छिते की जेजुरीमध्ये शिक्षण आहे, परंतु डिग्री, डिप्लोमा किंवा उच्च शिक्षण या सुविधा जेजुरीमध्ये अद्याप नाही आहे. तर दादांनी जर सहकार्य करून जर या सुविधा उपलब्ध केल्या जेजुरीमध्ये, तर पुरंदर तालुक्यातल्या महिला एक खूप चांगल्या पद्धतीने एक सक्षम होतील. त्यांना इंजिनिअरिंगचं शिक्षण मिळेल, डिग्रीचं शिक्षण मिळेल, उच्च शिक्षण मिळेल.
उच्च शिक्षणाची सुविधा जेजुरीमध्ये खूप कमी आहे. बाकीच्या दृष्टीने हा आता जेजुरी हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे इथं बाकीच्या सुविधा आल्यात, पण शिक्षणाचा अभाव थोडासा कमी आहे. ग्रॅज्युएशनच्या नंतर मुलींना जे शिक्षण मिळायला हवं ते इथं मिळत नाही. मग त्यांना पुणे, सासवड किंवा बारामती या ठिकाणी जावं लागतं. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, मुलींचं लांब जाण्यामुळे घरच्यांची अडचण की बाबा नको लांब मुलींना पाठवायला, हे अनेक म्हणजे प्रश्न निर्माण होतात.
म्हणजे शिक्षणाबरोबर आणखीन आपण पाहतो की जेजुरीमध्ये MIDC आहे, परंतु त्या MIDCमध्ये आपण जर बघितलं तरी महिलांचा सहभाग कमी आहे.
हो,
म्हणजे कामगार म्हणून महिला आपल्याला दिसत नाहीत कामावर जाताना.
बरोबर.
तर त्या बाबतीत आपण काय विचार केलेला आहे किंवा त्या बाबतीत आपली काय मागणी आहे का?
त्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सर, जर चांगल्या कंपन्या आणल्या दादांनी आणि महिलांना जर रोजगार निर्माण करून दिला, उपलब्ध करून दिला चांगल्या पद्धतीने, तर नक्कीच महिला सक्षम होतील, आपला घरचा संसार सुखाने चालवतील. चार पैसे हातात असल्याच्या नंतर महिलेला थोडासा उत्साह निर्माण होतो आणि घर पण सक्षम बनतं ना.
आता आपण जेजुरीचं महिला अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करतात, दादांचा वाढदिवस आपण कशा पद्धतीनं साजरा करणार आहात?
बरोबर. आता दादांचा वाढदिवस सकाळी दादांची सायकल रॅली झाली पुणे ते आपलं शनिवार पेठेपासून बारामतीपर्यंत. खूप छान पद्धतीने जेजूरकरांनी त्या रॅलीचं स्वागत केलं. पूर्ण सर्व शाळा आल्या होत्या आणि सगळे आपले पदाधिकारी होते, गावातले सर्व नागरिक होते. त्या रॅलीला छानपैकी प्रतिसाद सर्वांनी दिला. दादांना शुभेच्छा सर्वांचा म्हणजे सर्वांनी दिल्या जेजूरकरांनी.
महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीनं शुभेच्छा देणार आहात?
दादांना महिला म्हणून मी एकच असं शुभेच्छा देऊ शकते की दादांनी आता जे योजना आणल्यात त्या आम्ही महिलांच्याकडून करून घेणार आणि दादांनी महिलांसाठी जेजुरीमध्ये चांगल्या पद्धतीच्या सुविधा राबवाव्यात. आम्ही पण दादांना भरभरून यश प्राप्त करून देऊ, एवढं मी सांगू शकते.
तुम्ही जेजुरीच्या शैक्षणिक प्रश्नाबद्दल बोलला किंवा महिलांच्या MIDCतील उद्योगाबद्दल बोलला, आणखीन काय असं वाटतं का की तुम्हाला की हे प्रश्न जेजुरीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत?
आता सर, असं सांगायचं म्हटलं तर जेजुरीला पाण्याचं खूप परिस्थिती बेकार आहे. आता कसं आता आत्ताच्या घडीला तर वीर ह्याच्यामध्ये पाणीच नाही आहे नाझरे धरणामध्ये. तर मला असं वाटतं दादांनी जर भावी काळामध्ये वीरचं पाणी जेजुरीला आणि तुमचं ते गुंजवणीचं पाणी जर जेजुरी पुरंदरला आणलं, जेजुरीच नव्हे तर अख्ख्या पुरंदरला जर दिलंच तर खूप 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 म्हणजे पुरंदरची जनता दादांना कधीच विसरणार नाही असं मी ठामपणे सांगू शकते.
दादांना आता वाढदिवसाच्या निमित्तानं जेजूरकरांच्या काय शुभेच्छा असतील?
तर दादांना वाढदिवसाच्या याच शुभेच्छा देऊ शकते की दादांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, दादा मुख्यमंत्री व्हावेत, दादांना भरभरून यश प्राप्त होईल अशी मी खंडेरायाचरणी प्रार्थना करते आणि खंडेरायाचा भंडार उधळून आपण दादांचं सहर्ष असं स्वागत जेजुरीमध्ये करूया. दादांनी मुख्यमंत्री व्हावं आता ही आमची अपेक्षा आहे आणि होतील. यामुळे मी जेजूरकरांच्या वतीने आणि माझ्या समस्त दोडके परिवाराच्या वतीने अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे नगरच्या वतीने मी विनंती करते की दादा मुख्यमंत्री होतील आणि होणार.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे.